आपल्याला मराठी, हिंदी आणि थोडे इंग्रजी बोलताना दम लागतो, पण चेन्नईच्या महमूद अक्रम या एकोणीस वर्षाच्या मुलाला तब्बल चारशे भाषा येतात. हो, महमूद अक्रम सध्या शेहेचाळीस भाषा उत्तम प्रकारे बोलतो आणि चारशेहून अधिक भाषांवर त्याचं प्रभुत्व आहे. ही भाषांची आवड त्याला त्याच्या वडिलांमुळे लागली. त्याचे वडील स्वतः सोळा भाषा बोलतात. ते जॉबसाठी इस्रायल आणि स्पेन अशा देशांमध्ये होते. तिथे त्यांना भाषेसाठी खूप त्रास सहन करावा लागला, पण आपल्या मुलाला सगळ्या भाषा यायला हव्यात अशी त्यांची इच्छा होती. वयाच्या चौथ्या वर्षी इंग्रजी आणि फक्त तीन आठवड्यात तमिळची दोनशे नव्याण्णव अक्षरं त्यानं शिकून दाखवली. आठ वर्षाचा असताना तो पन्नास भाषांमध्ये बोलायला माहीर झाला होता. त्याने यंगेस्ट मल्टीलिंग्युअल टायपिस्ट म्हणून पहिला वर्ल्ड रेकॉर्ड केला. इतकंच नाही तर वयाच्या दहाव्या वर्षी एका तासात वीस भाषांमध्ये भारताचं राष्ट्रगीत त्यानं लिहिलं होतं आणि हा त्याचा दुसरा वर्ल्ड रेकॉर्ड होता. जर्मनीमध्ये जगातल्या सत्तर भाषा एक्सपर्टना हरवून त्याने तिसरा वर्ल्ड रेकॉर्ड आणि जर्मन यंग टॅलेंट अवॉर्ड जिंकला, ज्यामुळे त्याला युरोपमध्ये शिकण्याची संधी मिळाली. तुम्हाला कोणत्या भाषा बोलायला येतात? कमेंट्समध्ये नक्की सांगा.